नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
चौकीदार चोर हेच्या घोषणाबाजीवरून सांगली पालिकेच्या महासभेत जोरदार राडा. काँग्रेस नगरसेवक संतोष पाटील निलंबित. महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या मागासांना आरक्षणासाठीचा अध्यादेश जारी. आजपासून आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना दहा टक्के आरक्षण लागू. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या बंगल्याच्या सभागृहातच डान्स बार सुरू करावा, बंदी आणा अन्यथा डान्स बार फोडू, तृप्ती देसाईंचा इशारा.
की डान्स बार जर सुरू झाला तर आमचे अनेक तरुण पुन्हा बेरोजगार होतील, परत रस्त्यावर येतील, अनेक महिलांचे संसार उद्ध्वस्त होतील. आणि मला वाटतंय की आम्ही जिवंत असताना तरी आम्ही हे होऊ देणार नाही. आणि मग सरकारला जर डान्स बार सुरूच करायचे असतील तर मला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांना एकच सांगायचंय की तुम्हाला जर डान्समध्ये डान्स बारमध्ये काही आक्षेपार्ह वाटत नसेल, तुम्हाला ते जर सुरू करायचे असतील तर सगळ्यात पहिला वर्षा बंगल्याच्या हॉलमध्ये ते सुरू करा आणि मग नंतर इतर ठिकाणी सुरू करा. कारण
राफेल मुद्द्यावर राहुल गांधींचा पंतप्रधान मोदींवर प्रश्नांचा भडीमार. गोपनीय माहिती शेअर केल्याप्रकरणी पंतप्रधान मोदींवर खटला चालवा, राहुल गांधी.
एयरबस कंपनी के एक एग्जीक्यूटिव ने लिखी है, उसमें उन्होंने लिखा है कि डिफेंस फ्रांस के डिफेंस मिनिस्टर के ऑफिस में अनिल अंबानी जी गए थे, उनकी उनसे मीटिंग हुई और अनिल अंबानी ने उस मीटिंग में साफ बोला कि जब नरेंद्र मोदी जी आएंगे फ्रांस तो एक एम ओ you sign होगा जिसमें अनिल अंबानी का नाम होगा, मतलब राफेल डील।
हिंदुस्तान के रक्षा मंत्री को नहीं मालूम। परिकर जी कहते हैं भैया मुझे तो नहीं मालूम। फॉरेन सेक्रेटरी फॉरेन सेक्रेटरी को नहीं मालूम, वो कहते हैं मेरी समझ में डिस्कशंस चल रहे हैं फ्रेंच कंपनी और हमारी मिनिस्ट्री ऑफ डिफेंस के बीच में, एच ए एल उनमें शामिल है।
छत्रपती संभाजी महाराजांचा तीनशे अडतीसावा राज्याभिषेक पहिल्यांदाच किल्ले रायगडावर उत्साहात साजरा. सांगलीतील वादग्रस्त अमृत आणि ड्रेनेज योजनेची बिले काढण्यावरून महासभेत प्रशासन धारेवर, बिले काढणाऱ्या अधिकाऱ्यांची नावे मात्र गुलदस्त्यातच. काम संपेपर्यंत कोपऱ्यात उभं रहा, सीबीआयच्या माजी अतिरिक्त संचालकांना सर्वोच्च न्यायालयाने दिली शिक्षा. त्या बेचाळीस गावांना पाणी देता येत नसेल तर निवडणुकीतून माघार घ्या, दुसऱ्यांच्या पोराला आपले म्हणणारे संजय काका पाटील खोटारडा, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते. मिरजेत पथविक्रेता संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीच्या मागणीसाठी महापालिका कार्यालयावर हातगाडी मोर्चा. सातारामध्ये उत्कृष्ट पत्रकार सन्मान पुरस्काराच्या कार्यक्रमात उदयनराजेंनी गायले गाणे.
पण खरोखर really hats off to you all of you. जे तुम्ही फीट्स अचीव केले आहेत ना, बस flying kisses to all of you. गाणं ऐकायचं मग आज थोडं आवली पण असल्याशिवाय मजा पण येत नाही. थोडस आवाज बसलाय, त्यामुळे जास्त उगी उगी आपलं हे कंटाळा करू नका. मगापासून सगळ्यांचे भाषणं झाले, हे ते ती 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 हे ते. हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना.
कोई तुमसे, कोई तुमसे ना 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 ना. जाऊन द्या. एनिवे, हसवलं ना तुम्हाला, बास झालं. मला कार्ट म्हणा, काय पण म्हणा, पण खऱ्या अर्थाने.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.